चाळीसगाव संभाजीनगर महामार्गावरील कन्नड घाटात गेल्या अनेक महिन्यांपासून लाल तोंडाच्या एका माकडाने अनेक वाहन चालकांना, लहान मुलांना, स्त्रियांना चावा घेऊन जखमी केले होते. घाटातून प्रवास करत असताना दुचाकीस्वारांवर अचानक हे माकड हल्ला करून त्यांच्या जखमी करत असत. अनेक प्रवाशांनी वन विभागाकडे याबाबत तक्रार केल्या होत्या. मात्र हे माकड पकडण्यात आतापर्यंत यश मिळत नव्हते. दिनांक अकरा जानेवारी रोजी वन विभागाच्या range forest officer Sheetal Nagrade तसेच वन्यजीव विभागाचे रेंज फॉरेस्ट ऑफिसर रहाटवळ साहेब यांच्याकडे सह्याद्री प्रतिष्ठानचे केंद्रीय उपाध्यक्ष दिलीप घोरपडे यांनी या माकडाला पकडून इतरत्र हलवण्याची आग्रह मागणी केल्याने R F O Sheetal Nagrade madam यांनी पाचोरा येथील पशुपक्षीमित्र अतिश चांगरे यांना बोलवून या माकडाचा बंदोबस्त करण्याचे सांगितल्याने अतिश चांगरे व त्यांचे चिरंजीव सूरज चांगरे यांनी वन विभाग सामाजिक व वन्यजीव चाळीसगाव यांच्या मदतीने या माकडास अत्यंत शिफारतीने चाळीमध्ये जेरबंद करून रेंज फॉरेस्ट ऑफिसर वन्यजीव विभाग श्री रहाटवळ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल जाधव, वनरक्षक विवेक सोनवणे तसेच वनमजूर लालचंद्र चव्हाण, बाप्पू आगोणे, पृथ्वीराज चव्हाण, सुभाष कुऱ्हाडे, भिलू काळे, गणेश राठोड यांच्या हवाली केल्याने या माकडास पिंजऱ्यात घालून इतरत्र सुरक्षित जंगलात रवाना करण्यासाठी हलवण्यात आले. सह्याद्री प्रतिष्ठानचे दिलीप घोरपडे यांनी यावेळी या टीमला स्थानिक तरुण जीवन चव्हाण, मिथुन राठोड, प्रवीण सोनवणे, रवींद्र आहिरे यांच्यासह पूर्णपणे सहकार्य केले. या माकडाला पकडून नेल्यानंतर या परिसरातील अनेक नागरिकांना सुटकेचा निश्वास सोडला, तर अनेक प्रवाशांनी वन विभागाचे धन्यवाद मानले आहे.